नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत खानदेश स्पेशल असं वांग्याचं भरीत. खानदेशात आवर्जून केली जाणारी डिश म्हणजे वांग्याचं भरीत, कळण्याची भाकरी, पुरी, बाजरीची भाकरी. तर आज आपण हे वांग्याचं भरीत कसं बनवायचं गावाच्या पद्धतीने तर ते बघणार आहोत. तर इथे मी 2.5 किलो वांगे घेतलेले आहे भरताचे मोठे आणि जाड मिरच्या घेतलेल्या आहे 15 ते 20, बारीक मिरच्या घेतलेल्या आहे 10-12. तर आपण हे गॅसवर पण भाजू शकतो, पण आज इथे आम्ही काड्यांवर भाजत आहोत अंगणामध्ये. तर काड्या गोळा केल्या आणि त्या पेटवल्या आणि त्यामध्ये हे वांगे एक एक करत टाकायचे आहे. गावाकडे इकडे अशी पद्धत आहे काड्यांवर भाजायचं, चुलीवर बनवायचं हे भरीत. तर हे बघा वांगे टाकत आहे. आता हे छान असा या काड्यांचा हार पडतो आणि मस्त हे वांगे भाजल्या जातात. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहात, हे बघा वांगे आपले मस्त भाजल्या गेले आहेत. आता आपण एक एक काढून घ्यायचे आहे आणि जो हार तयार होतो याचा त्यावर आपण मिरच्या भाजायच्या आहे. तर हे बघा काड्या, काही नारळ टाकलेले होते सुके, त्याचा हार पडला. आता वांगे एक एक काढायचे आणि मिरच्या आपल्याला हारमध्ये भाजून घ्यायच्या आहे. तर इथे मी सगळे वांगे आता असे भाजून काढून घेत आहे एका मोठ्या परातीत. बघा वांग्यांना कसं तेल सुटत आहे. या वांग्यांना भाजताना आपण तेल लावलेलं नव्हतं, पण इकडे खानदेशात वांगे भाजल्यावर असं तेल सुटतं. आता मिरच्या आणि वांगे आपले भाजून तयार आहे. खलबत्त्यामध्ये आपण मिरच्या टाकून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या वाटल्यास कपड्याने. त्यानंतर यामध्ये 20 ते 25 लसूण पाकळ्या टाकून हा ठेचा आपण कुटून घ्यायचा आहे. तर कुटतानाच आपण यामध्ये मूठ दोन मूठभर कोथिंबीर टाकायची आहे, म्हणजे ठेच्याची चव अजून वाढते. तर खलबत्त्यात कांडून घेत आहे. ठेचा तयार आहे आपला. वांग्यांची आपण साल काढून घेतलेली आहे काळी आणि आपल्याला हे एका मोठ्या परातीत हे वांगे असे मॅश करून घ्यायचे आहे, घोटून घ्यायचे आहे. तुम्ही बडगीमध्येही घोटू शकतात किंवा असं मॅशरनेही घोटू शकतात. त्यानंतर इथे मी कांद्याची पात बारीक कापून घेतलेली आहे, मेथी घेतलेली आहे, ठेचा तयार आहे, वाटीभर शेंगदाणे आहे, सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. यामध्ये तुम्ही काजू वापरू शकतात. आता आपण भरीत बघा किती छान असं मॅश करून ठेवलेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे. आता आपली सगळी तयारी झालेली आहे. गॅसवर कढई ठेवूया. 8-10 पळी शेंगदाण्याचं मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर 1 चमचा भरून मोहरी टाकून ती कडकडून घेतली. शेंगदाणे टाकत आहे. तर शेंगदाणे आपल्याला मूठ 2 मूठ 3 मूठ आपल्या आवडीप्रमाणे टाकायचे आहे, कमी जास्त. शेंगदाणे छान असे खरपूस तळून झाले की आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत खोबऱ्याचे काप. यावेळी आपण काजूही टाकू शकतो, मूठ 2 मूठ आवडत असेल तर. आता हे आपण थोडं परतू. यामध्ये 1 चमचा भरून जिरं टाकून घ्यायचं आहे. आता जिरं टाकून झालं की आपल्याला हे परतत राहायचं आहे कंटिन्यू. खोबऱ्याचा कलर असा हलका सोनेरी रंग होईपर्यंत मी हे मध्यम आचेवर करत आहे. त्यानंतर बघा आपण मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. तर आवडीप्रमाणे आपण ठेचा कमी जास्त करू शकतो, तिखट तुम्ही कितपत खातात त्याप्रमाणे. ठेचा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे खालीवर. आणि ठेचा मस्त परतून झाल्यावर बारीक कापलेली कांद्याची पात मी टाकून घेत आहे. तर ही पाव किलो आहे, तुम्ही जास्त कमी करू शकतात किंवा 2 कांदे यामध्ये टाकून परतू शकतात. आणि आता 2 मूठ मेथी घेतली स्वच्छ धुवून, ती पण टाकून घेतलेली आहे. तर मेथी पण तुम्ही बारीक कापून टाकू शकतात, मी अशीच टाकलेली आहे. आता कांद्याची पात आणि मेथी शिजेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे व्यवस्थित. भरीत पार्टी असली खानदेशात की असंच भरीत बनवलं जातं शेतामध्ये, तर खूप मस्त लागते मेथी टाकल्यामुळे हे भरीत. तर बघा मेथी आणि कांद्याची पात छान शिजलेली आहे, परतून झालेली आहे, मस्तच तेल सुटलेलं आहे. आता आपण जे वांगे मॅश करून ठेवलेले आहे ते आता टाकून घेत आहे. आणि हे टाकून घेतल्यावर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खानदेशात भरीतला खूप असं तेल टाकलं जातं, आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे मिक्स करायचं आणि एक 7-8 मिनटं आपण हे भरीत परतून घ्यायचं आहे. हे भरीत खूप जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर हे भरीत तेल शोषून घेतं. तर हे बघा मी इथे 7-8 मिनटं परतून घेतलेलं आहे, भरीत तयार आहे आपलं. यावर बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि गरमागरम कळण्याची भाकरी किंवा पुरी, बाजरीची भाकरी, पुरी, साधी पुरी, चपाती यासोबत आपण हे भरीत खाऊ शकतो. तर कसं वाटलं तुम्हाला हे भरीत नक्की कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्यामुळे मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.